नमस्कार मित्रांनो, कार्ड एक परिणाम अनेक या उपक्रमात मी विहान देशपाटील, इयत्ता पाचवी, शाळा खोकरपाट. माझ्याकडे हॉर्सचं कार्ड आहे. हॉर्सची spelling H O R S E, horse. Horse means घोडा.
मी मानव, इयत्ता पाचवी. माझ्याजवळ डेजीचं कार्ड आहे. डेजीची spelling D A I S Y, daisy. Daisy म्हणजे मोगरा.
मी नरेंद्र अं, मी नरेंद्र, इयत्ता चौथी. माझ्याकडे जे अं, शून्याचं कार्ड आहे. J E R O zero, zero means शून्य.
मी मी आरव. मी मी विथचं कार्ड बनवलं आहे. विथची spelling W W I T H, with. With with means बरोबर.
मी रोहन. मी इयत्ता चौथीत. अ, माझ्याजवळ फीलचं कार्ड आहे. फीलची spelling F I L, feel. Feel means वाटणे. मी जयदीप. मी चौथीत. माझ्याकडे सँडलचे कार्ड आहे. सँडलची spelling S A N D E L, sandal. Sandal म्हणजे चप्पल.
नमस्कार मित्रांनो, मी कार्तिक, इयत्ता चौथी. मी कंगारूचं कार्ड तयार केलं आहे. कंगारूची spelling K A K A N G A R double O, kangaroo. Kangaroo means kangaroo.
मी दीपाली, इयत्ता दुसरी. मी पांडाचं कार्ड तयार केलेलं आहे. पांडाची spelling P A N D A, panda. Panda म्हणजे पांडा. कार्ड एक परिणाम ह्या प्रक्रमात मी दिव्यानी शरद पाटील. मी मी शिवाजी महाराजांचं कार्ड तयार केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा जन्म अ- अकरा एक एकोण एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. त्यांचा मृत्यू अठरा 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 एप्रिल एकोणावीस एकोणावीस अठरा एप्रिल सोळाशे ऐंशी.
मा- मी मी उन्नती. मा- मी इयत्ता चौथी. म- माझ्याकडे अ, य- I R O N, iron म्हणजे अ, इस्त्री.
मी नंदनी अमोल पाटील, इयत्ता तिसरी. माझ्याकडे हॅट हॅटची स्पेलिंग आहे. हॅटची हॅटची spelling H A T, hat. Hat means टोपी.
मी तेजस्विनी, इयत्ता चौथी. मी हॉटचं कार्ड तयार केलेलं आहे. H O T, hot. Hat. Hot म्हणजे गरम.
मी खुशी, इयत्ता पहिली. मी कारचं कार्ड तयार केलं आहे. कारची spelling C A R, car. Car म्हणजे गाडी.
धन्यवाद.